नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजेच N M M S परीक्षा घेतली जाते. दरवर्षी ही परीक्षा या परीक्षा परिषदेमार्फत घेतली जाते व या परीक्षेमध्ये यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी बारा हजार याप्रमाणे चार वर्षे शिष्यवृत्ती दिली जाते. यावर्षी या परीक्षेची तारीख आता जाहीर झाली असून सदर परीक्षा ही एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि याबाबतची जी सूचना प परीक्षा परिषदेमार्फत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही सूचना आपण या ठिकाणी बघू शकता. ही प्रसिद्ध झालेली जी तारीख आहे ती अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे कालच या परीक्षेबाबतची सूचना संकेतस्थळावर प्रसिद्ध झाली असून आपल्याला ही परीक्षा रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. राष्ट्रीय आर्थिक आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना म्हणजेच N M M S परीक्षेचे ऑ ऑनलाईन आवेदनपत्रे परिषदेच्या W W dot M P M S C E Pune dot in व W W dot H T T P S colon slash slash M S C E N M M S dot in या संकेतस्थळावर दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध होणार आहेत. सदर परीक्षेची सर्व माहिती माहितीपत्रक व ऑनलाईन आवेदनपत्रे भरण्याच्या सूचना परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारची ही सूचना आहे. या सूचनेनुसार जी एन एम एस परीक्षा आहे ती एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि N M S N M M S परीक्षेचे जे फॉर्म आहेत ते बारा सप्टेंबरपासून म्हणजे आजपासून भरण्यास संकेतस्थळावर सुरुवात झाली आहे. आपण संकेतस्थळाला भेट देऊन त्याचं माहिती पुस्तक सु पुस्तक जे आहे ते डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद.